मध्ये कोणीतरी एक प्रतिक्रिया व्यक्त केली होती की ह्या काहीच बोलल्या नाहीत, यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण मी अशा प्रतिक्रिया, तुम्ही माझं सोशल मीडिया अकाउंट पाहिलं असेल तर मी कुठल्याच बाबतीत व्यक्त होत नाही.
हो, हो.
कारण मला असं वाटतं व्यक्त होण्यापेक्षा मला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि माझ्या जवळच्या लोकांना सगळ्यांना माहिती येते की मला याच्या बाबतीत किती वाईट वाटलंय किंवा हे लोक माझ्या किती जवळचे होते.
हं. जवळचे होते.
इव्हन सुशांतसुद्धा, मी 3 वर्ष सलग काम केलं होतं आणि आम्ही दिवसरात्र एकत्र काम करत होतो. त्यामुळे आणि तो मुलगा इतका गोड मुलगा होता, कामाच्या बाबतीत इतका शिस्तप्रिय आणि मन लावून काम करणार होता, फोकस्ड आपण म्हणतो ना तसा होता तो. त्यामुळे हा मुलगा पुढे चढतच जाणार हे माहितीच होतं. तसंच झालं, 3 वर्षानंतर त्यांनी फिल्ममध्ये गेलं. हां, फिल्मचं करिअर सुरू झाल्यावर आमचा कॉन्टॅक्ट खूप कमी झाला, पण एक कौतुक होतं सुशांतबद्दल, नेहमी कौतुक होतं की बाबा हा छान करतोय.
बरोबर.